बगलात नेणारा वानर कमी आहे का? समुद्राची आंघोळ करेपर्यंत बगलात ठेवणारा वानर कमी आहे का? अ? अठरा महिने युद्ध करणारा वानर कमी आहे का? दुदुंबी मारायचं कार्य करणारा वानर कमी आहे का? मागलची लिस्ट घ्या. कारण ही परिस्थिती निर्माण आहे. अहंकार कशाचा येतो? हो. कारण अहंकार केलेल्या कर्तृत्वाचा, याचंच नाव ज्ञान आहे. आणि ज्ञान अहंकार झाला की अहंकार कारण आकरण वाया गेल्याशिवाय जर राहत नाही. अशी अवस्था वालीची झालेली आहे. मी रामाच्या कारण पुरुषार्थाला भेट नाही आणि मला राम मारीन याच मला संशय वाटत नाही, असं वाली म्हणतो.
तारे ऐक माझी शक्ती, अल्प सांगेन तुझ प्रती.
वा.
युद्ध आलिया श्री रघुपती, शंका चित्ती मज नाही.
वाली सांगू लागले तारे. अभिमान आला की स्वतःच वर्णन स्वतः करतो बरं का. कारण जे स्वतःच वर्णन स्वतः करतो त्याच्या इतका मूर्ख एक मूर्ख नाही, शंभर मूर्ख. हो. हनुमानजीने रामाच्या समोर प्रतिज्ञा केली होती. कवा रात्री बाराच्या टायमाला काम सांगितलं, कारण दुर्णाचल आणायला चालला. ए रामा, माझ्यासारखा शब्द काय केलता? माझ्यासारखा कारण सेवक असताना भीची काय गरज आहे? हो. अरे दुर्णाचलच नाहीये, प्रथमी पालती घालण्याची ताकद माझी आहे, म्हणून तर वल्ली लपत होती. अहंकार. आणि त्यावेळेच्या कारण बघा ऐका, हनुमानजी म्हणले जे स्वतःचा पुरुषार्थ स्वतःच्या मुखाने वर्णन करतो त्याच्या इतका शंभर मूर्ख जगात कुणी नाही हो. तसं वाली सांगतोय मी किती प्रताप वाले मी सांगतो म्हणले, ऐक तारी चला.
बाहुबळ श्री रघुनाथ
हम्म
उद्या पाटू विद्यांदी पर्वत,
हम्म
पृथ्वी समुद्र वलंगित,
हम्म
करो भस्मात बाण एक.
करो भस्मांत बाने के. राम किती पुरुषार्थी आहे, एवढा जरी असला तरी सुद्धा निश्चय याचा. याने सांगितलं रामाने पृथ्वी संपवली तरी सुद्धा माघारी घेत नाही. कारण सात समुद्र मर्यादा उल्लंघन केली तरी सुद्धा कवा समुद्र मर्यादा उल्लंघन करतोय? पर्वती बैसकान सांधावी, समुद्रा रेखा न ओलांडावी, कारण पृथ्वी भूते वाहावी ही आज्ञा माझी. ज्ञानोबाराय सांगते बरं का. अलंकापुरवासी, कुठवासी? अलंकापूर. समाधी सोहळा झाला ना कालच्या का गुरुवारी, गुरुवारी आज आठ दिवस झाले बरं का. म्हणून आलो तुम्हाला का समाधी सोहळ्याला होतो, समाधी सोहळ्याला. एकदा जारे अलंकापुरा, जन्म येण धारा चुकवा, जीवीच्या इशे गुज ज्ञानराज पुरवीत. बर का, ब्रह्मज्ञान जोडोनी या हात म्हणे मी दास तुम सांकित. पण कवा एकदा जारे अलंकापुरा गेल्यानंतर, हा गेल्यानंतरच कार्य तसा राम, कारण एवढा प्रतापी आहे, हे सगळे मर्यादा उल्लंघन करते. डोंगर उठून जाईल, पृथ्वी रसातळाला जाईल, समुद्र कारण मर्यादा उल्लंघन करील, पण मी नाही बदल करीत. चला
सचंद्र तारा गगन गंभीर
वा
सहित सप्तही सागर
सागर वा.
बाण सोसू श्रीरामचंद्र तरी मी वानर न शंक.
कारण यानं सांगितलं बाबा चंद्रमंडळ नऊ ग्रह आहेत. किती ग्रह? नऊ ग्रह, नऊ लक्ष तारांगण. बरं का, किती ग्रह आहे? नऊ, कारण लक्ष तारांगण आहे. सप्त समुद्र आहेत बरं का, कारण या पृथ्वीवर सप्त सात द्वीप आहेत. त्याच्यापैकी आपण जम्बू या द्वीपामाधी एक पंढरपूर गाव गा. कारण जम्बू द्वीपामध्ये आम्ही आहेत, कारण त्या ठिकाणी असे सात द्वीप आहेत, सात समुद्र आहेत. आणि या सगळ्याचा जरी रामानं लय केला तरी सुद्धा माझी प्रतिज्ञा मी मोडणार नाहीये.
नाही.
चला हा
ऐसा पुरुषार्थ श्री रघुनाथ प्रत्यक्ष डोळा देखता
हा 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 हम्म.
मज बाधिना भय व्यथ उल्हासता संग्रामी.
उल्हासत संग्रामी या वाघानं सांगितलं, ऐसा श्रीराम हो, देखत मा, कारण रामाला मी बघतोय, राम काळ आणि कृतांतासारखा आहे बरं का. कसला? काळ आणि कृतांतासारखा आहे. हो, आता याचं वर्णन करायला वव्या चालल्याच जड, परत मी ते सांगितलं गडबड चाललं आपल्याला लवकर घ्यायचं म्हणून बरं का. कारण त्या ठिकाणी काळ कृतांतासारखा राम आहे, पण त्या रामाच्या समोर मी भेट नाही, रामाला भेट नाही. एवढा पुरुषार्थ या वानराचा आहे तारे, असं वानर सांगतोय. वाचाला
रणी मरण भयाभीत याची असना पुरुषार्थ
पुरुषार्थ.
ऐसा मी वाळीन हे येतो रणी रघुनाथ सुखी करीन.
अरे रणांगणाच्या ठिकाणी ज्याच्या पोटामध्ये भीती आहे त्याला विजय नाही, आणि विजय नसून त्याला मोक्ष नाही. कोण म्हणाले? वाली. वाली म्हणू लागलेला आहे. वालीच बरोबर आहे, कारण ज्याच्या पोटामध्ये भीती आहे रणांगणामध्ये तो विजय होऊ शकत नाही. का? कारण धैर्य शक्ती संपून जाते. भीती आहे तिथं कुठं? ज्या हृदयामध्ये भीती आहे त्या हृदयाची धैर्य शक्ती संपत्ती. तुमच्या भाषेमध्ये जुने लोक म्हणायचे, याचं कारण या ठिकाणी काय झालंय?
हे झेंडू फुटून मेलं. काय भाषा होती जुनी? झेंडू फुटून, कारण धैर्य संपलं दादा. आणि धैर्य संपलं की कारण अवयवाची शक्ती संपत असती, त्याला विजय नसतो. आणि युद्धात मेला तरी कारण विजय मिळतो, पण धैर्य पाहिजे. हो. आता आपला जवान बर का, भारताचा जवान त्या ठिकाणी ज्यावेळेस युद्धामध्ये मेला तरी सुद्धा झेंडा फडकून स्वागत आहे का कसं दादा? बोला ना. कारण जवानाचं स्वागत करा, जाऊ दे आमच्यासारख्याला मोठं म्हणण्यात का मतलब आहे. अरे देशाचं संरक्षण करते त्यांच्यासाठी काहीतरी करा. ही परिस्थिती निर्माण आहे. वालीने सांगितलं तसं माझं कार्य नाही, मी भेकड नाही कारण माता तारे असं म्हणतोय. चला.
सुग्रीव बापुढे किंकर श्रीराम येत रणवीर,
हम्म. हम्म, हम्म,
त्याची मी भिडन वानर,
हम्म.
युद्ध दुर्धर पाहे माझ.
कारण या जागे वालीने सांगितलं सुग्रीव भेकड आहे, आणि सुग्रीव भेकड असल्यामुळं त्याच्या संग युद्ध करायला माझ्यासारख्या वानरला भीती नाहीये, असा विचार वालीचा आहे. चला. काय बंद करा त्याला.
माझी पुरे अंगावन ऐसा युद्ध आहे कोण करावया श्रीरामासी रण, आले स्फुरण बाहुसी.
वालीने सांगितलं माझ्या संग युद्ध करणारा सृष्टीवर कुणी नाही. वालीची फक्त एकच भ्रांती होती, माळ दाखविली. माळीला सगळ्या कारण त्या ठिकाणी अपशकुनाला पात्र होते आणि होत होते बरं का. माळीची ताकद होती दादा, पण माळीची ताकद होती कारण नामचिंतनाची ताकद राहतीये, पण पाप्याच्या घरी गेल्यावर माळ कशी काय करील हे वालीला माहित नव्हतं. काही टायमाला असं होतंय दादा, कारण या बाबाला कारण त्या ठिकाणी मनामध्ये विचार आणतोय, कारण माझ्या समोर युद्ध करणारा काय सृष्टीवर कुणी नाहीये, मी भेट नाही, युद्धाचं कार्य मी करणार आहे, असा वालीचा स्पष्ट होत आहे. चला.
श्रीरामालिया सन्मुख प्रीतिज्ञेची देखोनी हाक, युद्ध करीन अपरान मुख, वाळी उदास पयाला.
हम्म. कारण युद्धास पयाला, उदास नाहीये, युद्धास पयाला वालीने कारण निश्चय केला, मी युद्धाला येऊ लागलो, जाऊ लागलेलो आहे. वालीच्या मनात भीतीच नव्हती. ज्याच्या मनात भीती आहे ती कारण गेलच नसते ना. या मनामध्ये भीती नव्हती, कारण याच्या मनामध्ये संकोच नव्हता. का नव्हता? काहीतरी भरवसा असतो माणसाला, म्हणून वाली कारण युद्धाला कारण निघलेला आहे. भुभुकार केला नाही ऐकलं बायकोचं. चला.
वाळी सुग्रीव द्रष्ट भेटी होता वळणी निजवस्त्र वज्र मुष्टी, युद्धा क्रोधा महाटी उठा उठी मिसळले.
एवढंच नाही, वालीनं कारण त्या जागेवर पुरुषार्थाचं कौशल्य साधलं. पुरुषार्थाचे लक्षण काय आहेत? पुरुषार्थाचे लक्षण आहेत कारण त्या जागेवर युद्धासाठी मुठी वळविणे, पुरुषाला कारण युद्धासाठी कारण सज्ज होणे, युद्धासाठी स्मरण शक्ती व्यवस्थित ठेवणे. आता हे युद्ध चालू आहे का आमचं? आमचं युद्ध चालू आहे. आमचं जर हे गेल्यावर कुठं काय होईल पुन्हा? कारण इकडचं जर नाही संपर्क लागला तर तुम्ही लगेच म्हणतात काय महाराज सांगा रे, वय कुंकट चालली, महाराजचं काय चाललंय मलाच कळा. हे कौशल्य आहे. आणि तसं कारण वालीनं कौशल्य निर्माण केलं आणि युद्ध युद्धाला येऊन मिसळला. चला.
उरी सिरी गुडघे मुष्टी धावली हानी ती पुष्टी तडगा होवली पडिती सृष्टी दोघे हटी महावीर.
कारण दोघ जण समसमान ताकदीचे होते. बाप तेवच होता आणि माय तीच होती. दोघाला कारण दोघाची कारण ताकद समान होती, दोघाचं कौशल्य समान होतं, दोघाची व्यक्ती समान होती, दोघाचं ज्ञान समान होतं. बरं का? कारण वालीचं आणि सुग्रीवाचं दोघ जण सख्खे भाऊ आहे. हो. एकाच माईचे तर एकाच बापाचे, माई वेगळी नाही. हो. आणि म्हणून करताना दोघ जण एकमेकाला भिडले.
चला, पुढील वाचक बाळासाहेब पठाणसाहेब तेलगाव चला आणि सूचक कारणी मरण.